गावातील दिंडीने भक्तिमय वातावरणात भक्तिमय वातावरणात फुलसावंगीकरांची पहाट. टाळ मृदंग वीणा व रामकृष्ण हरीच्या गजराने फुलसावंगीकरांची पहाट होत आहे. गावातील ग्रामदिंडीने भक्तिमय वातावरणात निर्माण झाले असून कोजागिरी पौर्णिमा ते कार्तिकी पौर्णिमा असा एक महिना निरंतर ही दिंडी चालू असते. लहानांपासून वृद्धांपर्यंत सर्वजण या दिंडीत सहभागी झालेले असून फुलसावंगीकरांची पहाट ही भक्तिमय वातावरणाने सुरू होत आहे. येथील हनुमान भजनी मंडळ, गुरुदेव सेवा भजनी मंडळ व खोलेश्वर माऊली हरिपाठ भजनी मंडळ यांच्याकडून दरवर्षी कोजागिरी पौर्णिमा ते कार्तिक पौर्णिमा अशी एक महिना दिंडी काढली जाते. मागील अनेक वर्षांपासून ही परंपरा अशी अविरहित चालू आहे. सर सकाळी पाच ते सात या वेळात गावातील मुख्य रस्त्याने ही दिंडी मार्गक्रमण करत असते. टाळ मृदंग वीणा व भजनाची साधीने अवघा परिसर दणाणून जातो. सकाळी पाच वाजता भजनी मंडळातील सदस्य खातीपुरा येथील हनुमान मंदिरात जमा होतात. येथून ही दिंडी गावातील पिंपळेश्वर मंदिर, महाकाली माता मंदिर व श्रीराम मंदिर परिसरातून मार्गक्रमण करते. कार्तिकी पौर्णिमेला खातीपुरा येथील हनुमान मंदिरामध्ये महाप्रसादाने दिंडीची सांगता केली जाते. एकंदरीतच हा महिना गावामध्ये भक्तिमय वातावरणात राहत असते.